आता ना दोन शान दाखवतो मी, भगवा आपला हिंदुत्व आणि दुसरं हे बघा मुस्लिम कम्युनिटीचा हरा झेंडा. आणि हे बघा हा दर्गा आहे. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा सर्वांचा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण मुंबईमधील बोरिवली तालुक्यातील गोराई गावातील आज असं एक मंदिर पाहणार आहोत ना मित्रांनो, जे खूप रेअर आपल्याला पाहायला भेटतं. आणि मुख्य खासियत म्हणजे ना मंदिराच्या बाजूलाच आपल्याला दर्गा पाहायला भेटते. हे तुम्ही खूप कमी पाहिलं असणार, मंदिर आणि दर्गा ते पण आजूबाजूला. तर आज मी तुम्हाला ते दाखवणार आहोत, कुठे आहे, कसं जायचं आणि मंदिर कसं आहे, हे सर्व तर आपण डिटेलमध्ये या ब्लॉग्समध्ये आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो मी या गावामध्ये ना माझा जन्म झालेला आहे गोराई गावामध्ये, आणि पिढ्यानपिढ्या हे आपण मंदिर पाहत असतो. मी खूप वेळे विचार करत होतो की हे मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. तर फायनली आज आपण माझ्या चॅनल थ्रू तुम्हाला हे मंदिर आणि दर्गा दाखवणार आहे. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो आता एप्रिल मेला आहे ना त्या देवीचं जत्रा लागते, छोटी जत्रा लागते. मंदिर छोटंच आहे आणि बाजूला दर्गाही आहे. तर ते मुस्लिम कम्युनिटीचे लोक दर्ग्याला ते आपलं सर्व करत असतात आणि आपले हिंदू लोक आपल्या मंदिराला प्रोटेक्शन करत असतात. पण कधी भांडणं नाही झाली या दोन्ही कम्युनिटीमध्ये. आपण खूप क्वचितच पाहत असतो की असं सर्व रेअर केस आपण खूप कमी पाहत असतो. तर मी इतका वर्ष या गावामध्ये राहून मी कधी अशी भांडणं नाही बघितली या दोन्ही कम्युनिटीमध्ये. शांततामध्ये आपलं आपलं कार्य चालत असतं. तर चला मित्रांनो, आपण हे तुम्हाला लोकेशन आणि हे मंदिर कसं आहे, दर्गा कसं आहे, ठिकाण काय राहणार आहे आणि कसं काय आहे सर्व ना आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे की आपल्या ब्लॉगमध्ये ना असे अनेक अनएक्सप्लोर्ड जे मंदिरं आणि प्लेसेस आहेत ना ते येत राहणार आहे, कारण आपलं चॅनलच ते तुम्हाला प्रदर्शित करणार आहे. तर मी एक रिकमेंड करतो की चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि जे पण काही व्हिडिओज येतील ते तुम्ही आवर्जून पहा. तर चला मित्रांनो आपण आता थेट पोचूया त्या मंदिरापाशीच. तर हे बघा आता आपण या ठिकाणातून आलो, म्हणजे माझं घर आहे. आपल्याला यायचं बघा या ठिकाणातून, जे गोराई कुलवेम आहे हा रस्ता जातो पुढे मनोरीला, हा बघा. आणि आपल्याला मंदिराचं जे लोकेशन आहे ना ते बघा हे वालं आहे. हे बघा हे ब्ल्यू कलरचा शेड आपल्याला पाहायला भेटतो. आणि आत बघा, आत आपल्याला झेंडा दिसतोय ना, तो आपला आसुबाई देवीचं मंदिर आहे. तर चला आता आपण आतच जाऊया, चला. तर मित्रांनो आता आपण त्या मंदिरापाशी आलेलो आहोत आणि हे बघा माझी फोर व्हीलर मी तिकडे लावलेली आहे. आपल्याला मंदिर आणि हे बघा दर्गा. आणि थोडक्यासाठी मी इथे आलेलो आहे कारण आज ना आपल्याला भरती पाहायला भेटते, कुलवेम बीचची आपल्याला भरती पाहायला भेटते. एक नजारा म्हणून मी तुम्हाला दाखवतो. हे बघा तर मित्रांनो, आता आपण ते मंदिर पाहणार आहोत. माझ्या बॅक साईडला बघा, आसुबाई देवीचं मंदिर आहे. आसुबाई देवी यासोबतच नऊ बहिणी देखील आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला भेटणार. आता आपण हे मंदिर छानपैकी पाहणार आहोत. थोडं मी तुम्हाला बाजूला आहे बघा दर्गा पाहायला भेटतोय. तर मी तुम्हाला पहिलं आपलं मंदिर दाखवतो की मंदिर कसं आहे. लहान मंदिर आहे पण सुरेख आहे, सुंदर मंदिर आहे. तर हे बघा, आता आपण इथे फोर व्हीलर लावलेली आहे. मी तुम्हाला बॅक साईडला आपलं कुलवेम बीच पण दाखवलं. तर चला आता आपण ना मंदिर पाहूया छानपैकी. आणि मित्रांनो, आपल्याला एक क्वचितच पाहायला भेटतं हे सर्व, तर नीट बघा आणि एन्जॉय करा व्हिडिओ. तर चला, हे बघा मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला तुळशी वृंदावनचे दर्शन होतात, जे की प्रत्येक मंदिरापाशी गेटच्या समोर तुळशी वृंदावन असते, तसं आपल्याला या मंदिरापाशी पण पाहायला भेटतं. आणि हे बघा, हे मंदिर आहे छान. आता ना याचे गेट्स लावलेले आहेत बघा प्रोटेक्शनसाठी, जे काय कुत्रे असतील किंवा जे प्राणी असतील ते आत शिरले ना पाहिजे म्हणून छान याचं गेट्स लावलेले आहेत. आणि हे बघा मस्त इथे ना नकली नकली माळा लावलेली आहे आणि जे खूप सुरेख वाटतंय बघा, सुंदर वाटतंय एकदम. हे बघा मस्त एकदम तोरण लावलेलं आहे. जय आसुबाई देवी. मित्रांनो, मस्त छान गेट आहे. आणि सुरुवातीला आपल्याला बघा इथे दोन बैल स्वागत करताना दिसत आहे या मंदिरापाशी. हे बघा मस्त वाटतंय बघा. नंदी, आपण बोलू शकता नंदी महाराजच आपल्याला स्वागत करताना आपल्याला दर्शन देत आहे. तर चला आत प्रवेश करूया आपण. हे बघा मित्रांनो, ही ती मुख्य आसुबाई देवी आणि हे नऊ बहिणी आहेत सर्व, आणि ही मुख्य आसुबाई देवी. तर दर्शन करून घ्या. हे बघा, आणि इथे माता आपल्याला सरस्वतीचे फोटो फ्रेम्स पाहायला भेटतात. बॅक साईडला लालबागचा राजाचा फोटो फ्रेम आपल्याला पाहायला भेटतो. आणि हे बघा इथे सर्व अगरबत्ती आणि व सामग्री आहे, जे पण आपण देवांना बत्ती बित्ती लावतो तिकडे आपल्याला सामग्री पाहायला भेटते. ओम आसुबाई देवी नमः.
मित्रांनो, ही जी आसुबाई देवी आहे ना, ही नवसाला पावणारी देवी आहे आणि मुख्य म्हणजे ना ही पातीवाल्यांची देवी आहे. पातीवाले म्हणजे जे झाडू जे बनवतात ना त्या लोकांची देवी आहे. आता ना इथे थोडं कलरिंग वगैरे केलेलं आहे. एक दोन वर्ष आधी ना हे कलरिंग्स वगैरे नव्हते, तर थोडं जीर्णोद्धार झालेलं आहे या मंदिराचं. थोडं या लोकांनी खर्च केलेलं आहे आणि खूप छान केलेलं आहे. मला खूप आवडलं आहे. बघा ना, नकली फुलं वगैरे मस्त सजवून मंदिराला खूप सुरेख ठेवलेलं आहे. आणि आता ना मे मे मध्ये ना इथे छोटी जत्रा लागलेली असते. हे जे पा जे लोक येतात ना आपले पातीवाले, हे इथे ना एक जत्रा ऑर्गनाईज करतात. लहान जत्रा असते, छोटा भंडारा असतो. तर आता आपण आसुबाई देवींचं मंदिर पाहिलंय. आता मी तुम्हाला ना दोन रंगाचे झेंडे दाखवणार आहे. एक आपला हिंदुत्वाचा भगवा शान आणि दुसरा मुस्लिम कम्युनिटीचा हरा झेंडा. आणि हे बघा मित्रांनो, हा दर्गा आहे आणि हे मंदिर आहे. आपण यासाठीच खास तुम ब्लॉग बनवण्यासाठी आलो होतो. तर एकदा आपण दर्गा पण पाहूया आत कसं आहे ते. तर हे बघा मित्रांनो, हा दर्गा आहे ना हजरत कुतुबुद्दीन चिश्ती यांच्या नावाने आहे बघा. तर आपल्याला दर्गाचा इतका अनुभव नाही आहे, म्हणून आता आता आपण काय जास्त काय सांगू नाही शकत. तर असं आहे बघा दर्गा एकदा. तर फायनली आपण श्री आसुबाई देवी यांचे दर्शन घेतले. तुम्हाला बाजूला मी दर्गा पण दाखवला आणि हे ना खूप रेअर आपल्याला पाहायला भेटतं. तुम्हाला कसं यायचं कसं जायचं मी सर्व या ब्लॉगमध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला हे पाहायचं असेल तर प्रत्यक्ष इथे या आणि दर्गा आणि मंदिर आजूबाजूला कसे आहेत हे पाहण्याचा तुम्ही एक क्षण घ्या. इथे तुम्ही बाजूला बीच पण आहे, कुलवेम बीच, त्याचा पण आनंद घेऊ शकतात. तर मित्रांनो, आता मी निरोप घेतो आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना पोचवा की मुंबईमधील पण असं एक ठिकाण आहे जिथे दर्गा आणि मंदिर आजूबाजूला आहे. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज आणि हर हर महादेव.